काय करू राहिला तुम्ही आज?
आज मी बनवत आहे स्पेशल इडली.
इडली?
हा, तुम्हाला हे शंभर रुपये पाहिजे आहेत का?
वाव. द्या ना.
नाही, पहिले माझं एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
विचार.
बघा बरं,
अरे विचार.
गुजरातीमध्ये
गुजराती, इंग्लिश, हिंदी, तामिळ.
विचारू का?
अरे विचार.
તમે શું ખાવાનું છે? બોલો ની.
हा,
તમે શું ખાવાનું છે? મારા પર જો.
तुम्हाला जेवायचं का?
ના
हा,
ના બાબા, રોંગ છે.
मग काय छे?
બરાબર બોલો ની.
तुम्हाला कुठे जायचं आहे?
રોંગ, ગલત.
एक लास्ट लास्ट हा, डबल विचार.
लवकर सांगा, शंभर रुपये जर पाहिजे असतील तर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हा,
તમે શું ખાવાનું છે? મારા પ્રશ્નોનો उत्तर આપો.
तुम्हाला कुठे जायचं आहे?
गलत. तुम्ही हे शंभर रुपये हारले. हे शंभर रुपये माझे. ते शंभर रुपये माझे आहे.